डोळ्यातील अश्रू पुसतील स्वामी, ओठांवरती हास्य देतील स्वामी. विश्वास ठेव स्वामींवर, सदैव तुझे रक्षण करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. तर माझ्या सर्व स्वामी भक्तांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर बघा, आज मी तुमच्यासोबत ना मला जे स्वामींचा अनुभव आलेला आहे तो शेअर करणार आहे. तर तसे तर मला जेव्हापासून मी स्वामी सेवेला लागली तेव्हापासून मला स्वामींनी छोट्या मोठ्या खूप अशा प्रचिती दिलेल्या आहे. त्यापैकीच हा एक अनुभव आहे, तो तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. तर जो कोणी स्वामींची मनाभावे सेवा करतो ना, तर त्यांना स्वामी कधी ना कधी कुठे ना कुठे संकटाच्या वेळी म्हणा किंवा कधीही जेव्हा त्यांनी आपली इच्छा व्यक्त केली तेव्हा आपली प्रचिती स्वामी आपल्या स्वामी भक्तांना देत असतात. तर मलाही अशीच स्वामींची प्रचिती आलेली आहे, म्हणजे येतच आहे <laughs> येत. तर ही एक हा जो अनुभव आहे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, ही गोष्ट होती 2022ची. लग्न झाल्यानंतर 1.5 वर्षामध्येच तेव्हा 2019मध्ये कोरोना आला आणि तेव्हापासून मग मला वाटते 20-22पर्यंत त्याचं म्हणजे होतंच कोरोनाचं थोडंफार बंद वगैरे किंवा मग जॉब नोकऱ्या नव्हत्या. तर अशाच काहीशा कारणामुळे म्हणजे आर्थिक अडचणीमुळे आम्हाला माझ्या मिस्टरांना आणि मला नाशिकला जॉबसाठी जावं लागलं. तर मग आम्ही 2022मध्ये नाशिकला जॉब करत होतो दोघं सर तिथे जाऊन. तर तिथे माझ्या नंदेचं घर होतं आणि आम्ही तिथे अगोदर जॉब शोधला, आम्हाला जॉब मिळाला आणि मग नंतर राहण्याचा प्रश्न होता की कुठे राहायचं बाबा, नंदेकडे तर आपण नेहमीसाठी राहू शकत नव्हतो. तर आम्ही रूम पाहण्यासाठी सुरुवात केली, पण तिथे ना रूम म्हणजे मिळणं एवढं कठीण होतं. आम्ही रोज रूम पाहायला जात होतो, तरी पण एकतर म्हणजे खूपच अशा किचकट ठिकाणी रूम असायच्या, भाडं पण खूप जास्त असायचं. असं काही ना काही कारणामुळे आम्हाला रूम आवडत नव्हत्या म्हणजे. आणि आम्ही जिथे जॉब करत होतो तिथून ते दूरही पडत होतं आणि आमच्याजवळ म्हणजे तेव्हा काही साधनही नव्हतं की आम्ही येणं जाणं करू शकू. तर मग आम्ही असंच रूम पाहत होतो आणि आम्हाला काही रूम मिळत नव्हत्या. मग आम्ही खूप रूम पाहिल्या, 10 दिवस झाले असेल आम्ही आमच्या नंदेकडे राहिलो. तर 2-3 दिवस रूम पाहिलो आणि मी थकून गेली आणि मग स्वामींना म्हणजे खूप जास्त असं म्हणजे भांडलीच मी स्वामींना की मला ना म्हणजे का स्वामी तुम्ही आमची परीक्षा पाहता, का बरं तुम्ही म्हणजे असं करत आहे आमच्यासोबत. अशा प्रकारे मी स्वामीसोबत भांडण केलं. तर भाऊ भांडणच केलं म्हणावं लागेल. तर आणि मग ना मला म्हणजे हे होतं की मी तिथेच नाशिकला गुरुचरित्रातील 14वा अध्याय आणि गुरुचरित्रातील 18वा अध्याय हे 2 अध्याय मी तिथेच नाशिकला याच्या छोट्या छोट्या पोथी मिळतात तर ते मी घेतल्या होत्या. आणि मला ते म्हणजे माहिती होतं की हे वाचल्याने आपल्याला म्हणजे काय म्हणतात, आपली जी पण इच्छा आहे पूर्ण होते. तर मग ना मी ते वाचणं म्हणजे जसं आम्ही रूम पाहायला चालू केली तेव्हापासूनच मी वाचणं चालू केलं. तर हे बघा, ही आहे ती 14व्या अध्यायाची छोटीशी पोथी, 10-10 रुपयाला मिळतात हे. तर मग ही तिथे मी खरेदी केलं आणि हे वाचणं चालू केलं. मग 2 दिवस झाले, 3 दिवस झाले, 4 दिवस झाले, तरीसुद्धा रूम मिळायला तयार नव्हती. तर मग म्हणजे हे माझं वाचणं चालूच होतं. मग स्वामींना मी कंटाळून असं स्वामींना म्हटलं की का बरं तुम्ही स्वामी आमच्यासोबत असं करत आहात. तर मग एका ठिकाणी आम्ही रूम पाहिली होती, तर तिथे ना त्यांचे जे घरमालक होते ते नव्हते. तर मग म्हटलं चला म्हटलं, मग त्यांनी त्या ताईंनी म्हटलं की जेव्हा माझ्या सासूबाई येतील तेव्हा उद्या परवा तुम्ही येऊन भेटून जा. आणि मग ज्या दिवशी आम्ही तिथे गेलो होतो त्याच दिवशी तिथे त्या रूमसाठी दुसरे पण भाडेकरू आले होते. आणि ते म्हणजे ती रूम त्यांनी पण पाहिली, आम्हीसुद्धा पाहिली. तर आम्हाला छान वाटलं सगळ्या गोष्टी. तर आणि हे भाडं वगैरे पण चांगलं होतं. तर मग चांगलं म्हणजे आम्हाला परवडेल असं. तर मग आम्ही म्हणजे त्यांना सांगून ठेवलं की ताई आम्हाला म्हणजे आम्हालाच रूम द्या, खूप कळवळीने सांगितलं आम्हालाच रूम द्या, आम्ही असंच जॉबसाठी आलेलं आहे आणि आम्ही जास्त नंदेकडे राहू शकत नाही जास्त दिवस. तर मग त्यांनी म्हटलं, आता त्यांनी म्हणजे त्यांनी म्हटलं मग की आता ते जर त्यांनी जर पहिले म्हणजे तिथे ना असं ॲडव्हान्स जमा करावा लागतो, 10,000, 7,000, 8,000 असा ॲडव्हान्स जमा करावा लागतो. त्यांनी 10,000 आम्हाला ॲडव्हान्स सांगितलं होतं. तर मग म्हटलं आम्ही देतो म्हटलं ताई, तर तुम्ही म्हटलं देऊ नका रूम कोणाला. तर त्या अशा बोलल्या की त्यांनी जर समजा पहिले आले आणि त्यांनी जर ॲडव्हान्स दिला तर मग आम्ही त्यांना रूम देऊन देऊ. तर मग तरी मी स्वामींना प्रार्थना करत होते का नको आम्हालाच मिळू दे म्हणून. आणि मग जेव्हा मी तिथे रूम पाहायला गेली तेव्हा मला म्हणजे असं काही जाणवलं नाही. मग नंतर मग आम्ही दुसऱ्या दिवशी तिथे गेलो आणि त्यांना मग त्यांच्या सासूबाईसोबत भेटलो वगैरे, सगळ्या गोष्टी फायनल झाल्या. आणि त्यांनी याचं जे म्हणजे ॲडव्हान्सचे पैसे पण कमी केले आमचे आणि मला वाटते 5,000च घेतले होते आणि आम्हाला रूम दिली. आणि मग दुसऱ्या दिवशी तुम्ही या म्हटल्या राहण्यासाठी. मग जेव्हा आम्ही दुसऱ्या दिवशी सामान वगैरे घेऊन गेलो ना तिथे, मग जेव्हा त्या दरवाजावर मला बाल दत्तात्रय यांचा फोटो दिसला. बाकी तिथल्या सर्व रूम म्हणजे सर्व रूममध्ये भाडेकरू होते आणि तीच एक रूम खाली होती. त्याच रूमवर च्या दरवाजावर म्हणजे जो आपला फ्रंटचा दरवाजा असतो हॉलचा, त्या दरवाजावर बाहेरून बाल दत्तात्रय यांचा छोटासा फोटो दिसला. तर मला एवढा आनंद झाला, बापरे, म्हणजे मी काय सांगू. आणि म्हटलं नाही खरंच स्वामींनी म्हणजे माझं ऐकलं. आणि तिथे ना आम्ही राहिलो, 1 वर्ष आम्ही तिथे जॉब केला, 1 वर्ष राहिलो, पण त्या एरियामध्ये किंवा तिथे आजूबाजूला आम्हाला काहीही त्रास झाला नाही, घरमालकांचा त्रास झाला नाही, कोण्याच गोष्टीचा त्रास झाला नाही. ते एवढे छान आम्हाला रूमही मिळाल्या, छान लोकही मिळाले आणि सर्व जवळजवळ होतं. चक्की जवळ होती, नंतर पाठीमागेच हॉस्पिटल होतं, पाठीमागेच भाजीपाला होता, पाठीमागेच किराणा होता, सगळ्या गोष्टी म्हणजे इतक्या जवळजवळ होत्या. म्हणजे इथे तरी आता मी माझ्या सासरी परत आलो आम्ही बाळ झालं तेव्हापासून नागपूरला. पण इथे तरी म्हणजे थोडंफार दूर जावं लागतं, पण तिथे एवढ्या जवळजवळ होतं सगळ्या गोष्टी, म्हणजे खूप छान आम्हाला ती जागा मिळाली होती. तर ही स्वामींचीच कृपा होती. तर आता माहिती नाही तुम्हाला असं वाटेल का यात काय मोठं, पण माझ्यासाठी खूप म्हणजे खूप मोठी गोष्ट होती ती, कारण रूम मिळणं तिथे खूपच नाशिकला कठीण आहे. एकदाच नागपूरला तरी मिळून जाईल पटकन, पण तिथे म्हणजे कारण तिथे ज्या ठिकाणी म्हणजे आपण काम करत असतो, जिथे कंपन्या होत्या तिथे त्या एरियामध्ये रूम मिळणं खूप मुश्किल होतं. पण ती एक रूम होती आणि ती आमच्यासाठीच होती, स्वामींनी राखून ठेवली असावी असं मला वाटते. तर हा अध्याय मी वाचणं चालू म्हणजे तेव्हा त्या काळामध्ये हा अध्याय वाचणं कंटिन्यू चालू ठेवला होता. तर असा मला स्वामींचा अनुभव आलेला आहे. तसे तर खूप अनुभव आलेले आहे, पण म्हटलं चला तुमच्यासोबत हा शेअर करावा. आणि माझ्या सर्व स्वामी भक्तांनी म्हणजे जे माझे सबस्क्रायबर आहे स्वामी भक्त, त्यांनी मला हे सांगावं की मी जे शॉर्ट्स टाकते तर तुम्हाला तसे शॉर्ट्स पाहायला आवडतात की तुम्हाला असे स्वामींबद्दलचे अनुभव म्हणा किंवा अजून कोणते जे आध्यात्मिक व्हिडिओज आहेत ते पाहायला आवडेल का, हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर असा हा छोटासा अनुभव होता. तर स्वामींना खूप खूप धन्यवाद दिले मी, म्हणजे खूप म्हणजे छान वाटलं मला. आणि आताही मला छोटे मोठे स्वामींचे अनुभव येत राहतात, कारण स्वामींची कृपा माझ्यावर आहे, खरंच आहे. म्हणजे म्हणजे छोटे मोठे छोटे छोटे अनुभव आहेत, पण म्हणजे असं कोणाला आपण सांगितलं ना, म्हणजे स्वामी भक्त तरी विश्वास ठेवतील, पण बाकीच्यांना कोणाला सांगितलं ना तर विश्वास बसणार नाही ह्या गोष्टींचा. काय स्वामींचं अस्तित्व आहे, स्वामी आपल्यासोबतच राहतात. आपण सतत नामस्मरण जर करत राहिलं ना स्वामींचं, तर आपल्याला असं जाणवते की नाही स्वामी म्हणजे आपण कोणत्याही संकटात असो किंवा कुठेही असो, तर असं स्वामी आपल्यासोबत असल्यासारखंच आपल्याला वाटतं. म्हणजे भीती कशाचीच राहत नाही. नाही असं वाटते जाऊ दे, हे झालं ना मग काय, म्हणजे काही नाही आहे, स्वामी आहेत ना, स्वामी आहेत ना, म्हणजे ती एक आपली आईच आहे. जसं बाळाला आई म्हणजे आई असल्यावर कसं वाटतं सेफ, त्याचप्रमाणे आपले स्वामी स्वामी म्हणजे स्वामी असल्या स्वामींची जर आपण भक्ती केली ना, तर मनोभावे भक्ती केली तर असं म्हणजे आपल्याला जाणवत राहते की नाही स्वामी आपल्या पाठीमागे आहे, स्वामी आपल्या आलं ना संकट तर काही घाबरायचं काम नाही, स्वामी आहेत ना स्वामी तारतील, स्वामी आहेत ना स्वामी तारतील. म्हणजे एवढा म्हणजे स्वामींचा हे असं आहे, छान वाटते स्वामींचं. एवढं आता मी स्वामींची खूप जास्त सेवा नाही करू शकत, मलाही खूप त्याबद्दल असं म्हणजे गिल्टी फील होते, पण आता काय करू, छोटं बाळ आहे, मी एकटीच सांभाळणारी आहे, त्याच्यामुळे पण नामस्मरण मी करत असते आणि तारक मंत्रसुद्धा म्हणत असते. तर ज्यांना ज्यांना नाही जमत स्वामींची सेवा करणं, म्हणजे सारामृत वाचणं म्हणा किंवा दुसऱ्या सेवा, तर नामस्मरण सतत करत राहा, जरी नाही जमलं तरी, तर खूप छान वाटते, खूप पॉझिटिव्ह म्हणजे असं फील वाटते. तर छान वाटते. आणि माझे जे हे आहे माझे नातेवाईक ते पण आता हळूहळू म्हणजे याच्यामध्ये त्यांना पण अनुभव येतात छोटे मोठे, ते पण स्वामी सेवेमध्ये हळूहळू येत आहे आणि त्यांना पण अनुभव येत आहे. तर ते पण म्हणजे त्यांना पण स्वामींची ओढ लागलेली आहे. तर असे आहेत स्वामी. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.